नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस. तर आपला हवामान अंदाज आहे उद्या सकाळपर्यंतचा. तर ह्या अगोदर मी तुम्हाला म्हणजेच वीस पंचवीस दिवसापूर्वीच असा अंदाज दिलेला होता की या महिन्यातील सर्वात मोठा पाऊस म्हणजे सत्तावीस ते एकतीस दरम्यान आपल्याला पडणार आहे. त्याचबरोबर तो पाऊस आपल्याला बघा म्हणजेच काल रात्री बीड, परभणी, जालना तसेच म्हणजे काल रात्री पाऊस पडलेला आहे. बऱ्याच भागामध्ये काल रात्री पाऊस पडला. बीड, परभणी, जालना, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह काही भागामध्ये पाऊस पडला. सर्वत्र पाऊस नाही हा, पण त्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. तर आता आपल्या उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज आहे. उद्या सकाळपर्यंत हा परत ह्या बीड, परभणी, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये इथं मात्र थोडा कमी राहण्याची शक्यता आहे, पण जालन्यापासून पूर्वेकडच्या भागामध्ये थोडी जास्त पावसाची शक्यता आहे. तर त्यामध्ये हिंगोली आणि वर्धा, नागपूर, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह म्हणजे आ दुपारी तीनपासून पुढे काही भागामध्ये तर संध्याकाळी उद्या सकाळपर्यंतचा हवामान उद्या सकाळपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा पाऊस मेघगर्जनेसह अवकाळी स्वरूपाचा काही ठिकाणी चांगला वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचे वारे वा वाहतील असा पाऊस पडणार आहे. तर त्याच्यामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस आहे हा. सकाळपर्यंतच्या नंतर म्हणजे दुपारच्या नंतर उद्या हे वातावरण कमी होईल. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी होईल. फक्त विदर्भामध्येच उद्या चारच्या नंतर पावसाची शक्यता आहे. मात्र मराठवाड्यामध्ये मात्र उद्याच्याला पावसाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. अत्यंत एखाद दोन ठिकाणीच फक्त आपल्याला ढग उतरलेले दिसतील उद्या, पण त्याच्यानंतर आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल. तर माऊली चिकणे हा अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.